नागभीड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नागभीड तालुक्यातील विलम येथील मृणाल प्रमोद बावणे 12 हा मुलगा नाल्याच्या पुलावरून वाहून गेल्याची घटना घडली. काल रात्रीपासून सुरू असलेल्या पावसाने गावच्या नाल्यावरून पाणी वाहत जात असल्याने गावकऱ्यासोबत काही मुलं हे नदी पुलावर फिरायला गेले. तेव्हा एका व्यक्तीने आपली दुचाकी नदीच्या पुलावरून पैदल ढकलत नेल्यानंतर विलम येथील मृणाल प्रमोद बावणे 12 हा इयत्ता 5व्या वर्गात जनता विद्यालय नागभीड येथे शिकणारा हा त्यांच्या मागे पुलावरून धावत येत असताना अंदाज न आल्याने तो पुलाच्या खाली गेला व वाहून गेला.
अबे बे बे बे, तो गेला, तो गेला, तो गेला, तो गेला. पाय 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 पाय. बे, तो गेला, तो गेला, तो गेला. बे, त्याला वाचवा, त्याला वाचवा.
त्याला वाहत जात असताना पाहून त्याला वाचवण्याचा प्रयत्न पाण्यामध्ये उतरला, मात्र पाण्याच्या जोरदार प्रवाहामध्ये तो वाहून गेला.
पाहता कोण आले ते?
नंतर स्थानिक गावकरी व पोलीस प्रशासनाच्या वतीने शोधमोहीम सुरू आहे. अजूनपर्यंत त्याचा शोध लागला नाही. या घटनेच्या वेळी पुलावर दोन्ही बाजूला असलेले लोक पाण्याचा व्हिडिओ बनवत असल्यामुळे या घटनेचे प्रत्यक्षदर्शी दृश्य हे लोकांसमोर आले.
हा हा हा, या जा. झाडा का, झाडा का, झाडा का, जाऊ द्या तिकडे जा. झाडा झाडा झाडाला लटकून राय म्हणत आता. जाऊ का? तो धावत धावत आला असता असा कर या साईडनं.
ह्या साईडला गेला तो, एका साईडला.
तो पयाड आहे अजी, तसा नाही तो, म्हणजे इकडं इकडं धावत धावत आला असा तर पूर्ण खालचाच गेला तो. जा रे, जा जा जा, अरे जा.
भाऊ, जा इकडून, जा इकडून, जा आता.
जा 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 बापू जा. नाही, तिकडं गेला असं तर.